नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत मिसळपाव. मिसळपाव असा पदार्थ आहे की कोणत्याही टायमाला दिला तरी सर्वांनाच आवडतो, मग तो नाश्त्यासाठी असो की जेवणासाठी. मिसळपाव खाण्यासाठी कोणताही टाईम नाही आहे. ही मिसळपावची रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला जास्त साहित्य पण नाही लागणार. अगदी घरच्या साहित्यात आपण ही बनवणार आहोत आणि याची चव हॉटेलमध्ये जसं मिसळपाव भेटते तशीच बनणार आहे. चला तर बनवूया मिसळपाव. मिसळ बनवण्यासाठी मोड आलेली मटकी पाहिजे. तर आता आपण मटकी बनवून घेऊया. तर इथे 250 ग्रॅम मट घेतले आहे. यांना स्वच्छ निवडून घेतलं आहे. या ज्या काही काड्या किंवा खडे होते ते काढून घेतले आहे. मटला एकदम पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर याला पाण्यात भिजवून रात्रभर ठेवूया. दुसऱ्या दिवशी एका सुती कापडात त्याला बांधून ठेवायचं आहे एका उबदार ठिकाणी. त्यानंतर तुम्ही बघू शकता याला चांगले मोड फुटतात. तर अशा प्रकारे मटकी बनवून घेतली आहे मी. उष्णता चांगली असेल तर 10 ते 12 तासात त्याला मोड फुटतात. तर आता याला चांगले मोड फुटले आहे, तुम्ही बघू शकता. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मिसळसाठी काय साहित्य लागत आहे ते बघून घेऊया. तर इथे 5 मोठे कांदे घेतले होते, त्यांना बारीक चिरून मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. 3 मध्यम आकाराचे टोमॅटो होते, त्याची प्युरी बनवून घेतली आहे. थोडंसं लसण घेतलं आहे. कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतली आहे. कढीपत्ता, मीठ, हळद पावडर, लाल मिरची पावडर, मोहरी, जिरा, हिंग, मिसळ मसाला, तेल. एक मोठी कढई घेतली आहे, त्यामध्ये 5-6 चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी आणि जिरा चांगले तडतडून घ्यायचे आहे. त्यानंतर हिंग टाकायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकला आहे. यामध्ये टाकूया लसण. तर इथे 1 ते 1.5 चमचा लसण टाकला आहे, मस्त चव येते. याला अर्धा मिनटं फ्राय करून घेतलं आहे. यानंतर यामध्ये टाकूया कांद्याची पेस्ट. चांगलं मिक्स करून घेऊया. आता गॅसची फ्लेम मध्यम केली आहे. याचा कलर चेंज होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. सारखं चम्मचने मिक्स करत राहायचं आहे. दुसऱ्या गॅसवर पाण्याला गरम होण्यासाठी ठेवलं आहे. कांद्याच्या पेस्टला 3-4 मिनटं परतून घेतलं आहे. याचा कलर चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये टाकूया टोमॅटोची प्युरी. याला पण मिक्स करून घेऊया आणि चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत.
तुम्ही बघू शकता आता 3-4 मिनटं अजून परतल्यानंतर याला तेल सुटलं आहे कढईला, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये टाकत आहे कोथिंबीरची पेस्ट. चांगलं मिक्स करून घेऊया आणि याला पण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेणार आहोत. 3 ते 4 मिनटं परतल्यानंतर याला कढईला चांगलं तेल सुटलं आहे. आता यामध्ये टाकणार आहोत मसाले. तर इथे लाल मिरची पावडर टाकली आहे 1.5 चमचा, हळद पावडर पाव चमचा टाकली आहे, 2 चमचे टाकले आहे मिसळ मसाला, 1.5 चमचा मीठ टाकलं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाका आणि याला अजून 3-4 मिनिटे परतून घेऊया. 3-4 मिनिटे अजून परतून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता इथे मसाल्यांचा मस्त कलर आला आहे. यामध्ये टाकूया मोड आलेली मटकी जी मी घरी बनवून घेतली आहे. मार्केटमध्येही खूप इझिली भेटते मोड आलेली मटकी, पण घरी बनवलेली मटकी शुद्ध असते आणि आपल्याला खूप इझिली बनवता येते. त्याच्यासाठी काही जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. मिसळ मला झणझणीत बनवायची आहे तर अजून पाऊण चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. चांगलं मिक्स करून घेऊया आणि 3-4 मिनिटे परतून घेऊया. त्यानंतर टाकूया यामध्ये गरम पाणी. तर इथे साधारण पाऊण लिटर मी पाणी टाकत आहे. गरम पाणी टाकल्यामुळे आपली मिसळ लवकर बनते. चांगलं मिक्स करून घेऊया. मटकीला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मधूमधून चम्मचने याला चांगलं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे तळाशी मटकी लागणार नाही. मटकी लवकर शिजावी म्हणून याच्यावर एक झाकण ठेवलं होतं मध्ये 5 ते 6 मिनटं, पण मधूमधून चम्मचने याला मिक्स करायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे मटकी लवकर शिजेल. आता इथे 20 ते 25 मिनटं झाली आहे. आता मटकीला चेक करूया का ती शिजली आहे की नाही. थोडीशी मटकी हाताने अशी दाबून बघत आहे, ही चांगली दाबली जात आहे. मटकी चांगली शिजली गेली आहे. तुम्ही बघू शकता तरीही खूप मस्त आली आहे. इथे आपली मिसळ तयार आहे. एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. मिसळ पावची प्लेट सर्व करूया. तर एका प्लेटमध्ये मिसळ घेतली आहे. आता एका डब्यामध्ये रस्सा रस्सा जसा बाहेर भेटतो तसा मी ठेवत आहे. तर तुम्ही बघू शकता तरी खूप मस्त दिसत आहे. 2 पाव ठेवले आहे, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा व लिंबू. हॉटेलमध्ये जसे सर्व करतात तसंच मी करत आहे. तर मिसळवर टाकूया फरसाण, वरून टाकूया बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर. तयार आहे हॉटेलसारखी मिसळपावची प्लेट. तर आज आपण सोप्या पद्धतीने हॉटेलसारखी मिसळपावची प्लेट बनवली. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.